सातव्या नंबरचे मानकर धरले तास क्रमांक चार वर धरली गाडी सिद्धनाथ प्रसन्न मोर्या प्रसन्न शिवण्या धीरासेठ खुले अध्यक्ष अभिमन्य खैरे जालना या गाडीचा सातवा क्रमांक आला सुंदर गाडी पळाली सेमी सात मध्ये या ठिकाणी दोन गाड्याला सामना निकाल दिला होता सुंदर अशा दोन गाड्या पळल्या होत्या अलीकडे पळले होते कनेर केरकरांचा मालिक आणि राशीकरांचा रंगा आणि पलीकडे पाहिलं होते आमरापूरकरांचा हरण्या आणि विटेकरांचा जिवा त्या दोन्ही बैलगाडी मला मालकामध्ये या ठिकाणी संगणमत झाला आणि सुंदर अशी गाडी पावली सोरा बुधावले कनेर केडकरांचा मालिक आणि विटेकरांचा जिवा ते आजच्या मैदानी या ठिकाणी सात नंबरचे मानकरी ठरले शुद्धनाथ निमित्त आयोजित केलेला मायनेकरांच्या मैदानातला सहा नंबरचा मानकरी सहावा क्रमांक पटकवला तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी कुमारी आयशा यंडे पाटील निवरी मुंबई किसान शेठ शिंदे मोराळे माहिणी या गाडीचा सहावा क्रमांक सुंदरसे गाडी पाहिले तास क्रमांक दोन वरती कुमारी आयशा यंडेशे पाटील मुंबई नेवरी प्रणव किसान शिंदे मोराणे माहिणी यांच्या नावावरती या ठिकाणी नशीब अजमावलं उजला पाला यद्द नाराज अप्तरस किवळे हवेले मारा कसे गरुड ग्रुप चिंचणे याचा या ठिकाणी शंकर आणि त्यांच्या जोडला या ठिकाणी फलटणकरांची नवीन खरेदी प्रवीण मिस्त्री सोनिया ग्रुप पांडे आणि पल्टन गॅलेज यांची नवीन खरेदी शंभू ते आजच्या मैदानी या ठिकाणी सहा नंबरचे मानकरी ठरले पाचव्या क्रमांकाचा मान भटकावला पंजाब क्रमांकाचे मानकर ठरले तास क्रमांक सात वर राहुल गाडी नासाहेब प्रसन्न मोह शेठ धुमा शंभू माधव प्रसन्न पृथ्वी बाबा खुटवड फुरसुंगी या गाडीचा पाचवा क्रमांक आला सुंदर गाडी पाहिले तास क्रमांक सात वरती नाथसाहेब प्रसन मोहशेठ धुमा सुसगाव शंभू महादेव प्रसन्न पुत कुटवड फुरसिंग पुणे यांच्या या ठिकाणी नावावरती डावीला या ठिकाणी बुलडाणा एक प्रेस बाबा पाहला आणि त्यांच्या उजिरा पाहला कुमारी अंकुरण अंकिता रणजित निंबाळकर फलटाण यांचा या ठिकाणी सर्जा पाहला सुंदर गाडी पाहली बाब्या आणि सर्जेची गाडी सुंदर गाडी आणि छोट्या डायवर कोराई करणे ते आजच्या मैदानी या ठिकाणी पाच नंबरचे चे ठरले ठेवले चौथ्या क्रमांकाचा मान भटकवला

कुमारी ज्ञानेश्वर विनायक शिंदे माहिणी ही या गाडीचा क्रमांक सुंदर सुंदरसी गाडी पाहली कुमारी ज्ञानेश्वर विनायक शिंदे माहिणी यांच्या या ठिकाणी नावावरती नशी बाजमाव उजीला पाहला शिरद वस्तीकरांचा गलास आणि त्यांच्याकडून नावीला पाहला डायगुडे सत्यातोर सत्यातोर गुडसाळे आणि विजयमध्य नातेपुते यांचा या ठिकाणी देवा पाहला सुंदर सी गाडी पाहली गलास आणि दवाची गाडी सुंदर गाडी आणि दिलीप डायव्हर आणि ती आजच्या मैदानी या ठिकाणी चार नंबर चे ठरले तीन नंबरचा मानकरी ठरला तुझे क्रमांकाचा मान भटकावला तास क्रमांक एक वर गाडी शहा इंड्रेबाजे चोराणे अक्षय पेलवान चोराणे या गाडीचा तिसरा आला सुंदर असे गाडी पाहिले तिन्ही फिरा या ठिकाणी गाडी उजव्याकडे पाहिले उजला पाला अमरसर जगताप आजीचे जगताप करुंडे यांचा या ठिकाणी व्हाईट गोल्ड चिक्या आणि त्यांच्या यांचा सुंदर अशी गाडी पाली चिक्या आणि पक्षाची गाडी सुंदर गाड्यांनी मोरा ड्रायव्हर आंबेगावकर आणि ते आजच्या मैदानी या ठिकाणी तीन नंबरचे चे मानकरी ठरले दोन गाड्यामध्ये सुंदर आजगी लढत झाली त्या लढतीमध्ये दोन नंबरचा मानकरी ठरला द्वितीय क्रमांकाचा मान भटकावला तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी यशवंत रामबाव जोशी अंबरनाथ वाटेगाव खोडोली या गाडीचा द्वितीय क्रमांक आला सुंदर असे गाडी पाळाली मी यशवंत रामबाव जोशी अंबरनाथ सरपंच जो मोहनदाला चव्हाण वाटेगाव यांचा या ठिकाणी पैलवान पळाला आणि त्यांच्याजूला अक्षय शिवाजी मोरे घोडेले सातारा सातारा राजधानी एक्सप्रेस बलमा पळाला सुंदर सी गाडी पाळली आणि बलमाची गाडी सुंदर गाड्यांनी प्रचंडावर चिंचनर करणे त्याच्या मैदानी या ठिकाणी दोन नंबरचे मार्गाने ठरले आणि या मैदानातला एक नंबरचा मानकरी सिद्धनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलेला मायनेकरांच्या मैदानातील एक नंबरचा मानकरी ठरला तास क्रमांक पाच वर धावणी गाडी ही आमच्या ज्वलर्स मैसूर बाबूशेठ माने या गाडीचा प्रथम क्रमांक आला सुंदर सी गाडी पाहिले डावला पाहाला ही आमच्या बाबूशे माने घरणे आणि बाळासाहेब माने घरणेकी यांचा या ठिकाणी इंद केसरी दावेदार राजा पहाला आणि त्यांच्याजुला या ठिकाणी उजूला पाहाला कमलबाई मुलानी पांगरी सांडोपिस्तगाव छत्रपती संभाजीनगर यांचा या ठिकाणी देवा पाळाला सुंदर सी गाडी राजा आणि देवाची गाडी सुंदर गाडी आणली किशोर रायगड याच्या मैदानी या ठिकाणी एक नंबरचे मानकरी ठरले विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचा चालकांचा आणि समस्त चाहत्यांच समस्त ग्रामस्थ मंडळ सिद्धनाथ यात्रा किमेडी व माननीय श्री सुरेंद्राव गुदगे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी संपन्न झालेल्या मैदानामध्ये उपस्थित झाला आणि मैदानाची शोभा उरली त्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद